मी एका पुरुषाला म्हटलं, का हो तुमच्या पत्नीचा दर्जा काय आहे तुमच्यामध्ये, तुमच्या पत्नीचं स्थान काय आहे? तर तो म्हणे आपली पत्नी चांगली आहे, तिचं स्थान आपल्या डोक्यावर आहे. त्याच्या बाजूला जे बसले त्यांना असं रागात पाहिलं, अरे बापरे म्हणे. मी म्हटलं का हो तुम्हाला लय राग आला, तुमच्या पत्नीचं स्थान कुठे सांगा म्हटलं. ते म्हणे नाही नाही, बायको डोक्यावर नाही बसली पाहिजे म्हणे. म्हणलं मग? ते म्हणे बायकोचं स्थान पायात आहे म्हणे, पायातली चप्पल पायातच शोभते म्हणे. पहा म्हणजे पत्नीला पायाचं स्थान दिलं, वाहनाचं वाहन चप्पल म्हटलं. एक माणूस तर उठला, ते म्हणे नाही नाही, जुनी म्हण आहे, बैल माराव तासो तासी आणि बायको माराव घासो घाशी. बापरे, बोलतच एक नाही दोन नाही. म्हणलं काय म्हणी काय गाड्या कुठे या? म्हणलं आता मी थोडा कमी आहे, मी माणसावर काढू म्हणलं एखादी, आहे का नाही, आहे का नाही? किती कठीण काम आहे. म्हणून का बरं पत्नीला बळच माराव म्हणजे बैल माराव तासो तासी आणि बायको माराव घासो घासी. एक तिसराच उठला. मी म्हटलं तसं नाही, भगवान Buddha ने स्त्रीचं स्थान हे डोक्यावर पण नाही सांगितलं आणि पायाखाली पण नाही सांगितलं, आणि त्यांना तासो तासी घासो घासी मारायचं पण नाही सांगितलं. मग कुठं स्थान आहे? तर महिलांनो आणि पुरुषांनो ध्यानात ठेवा, ही गोष्ट जर तुम्ही ध्यानात ठेवली तुमच्या घरात कधी भांडण होणार नाही, कधीच होणार नाही. तर जर एखाद्या महिलाचा नवरा जर गुणी असेल, चांगला असेल बिचारा, आणि त्याने खरंच जर तुम्हाला डोक्यावर बसवला असेल तर तुम्ही डोक्यावर बसू नका, उतरा खाली, लवकर उतरा, कारण ती तुमची जागा नाही आहे. जर तुम्ही तिथं बसले तर अवघड आहे. तर तुमची जागा मी तुम्हाला सांगून जातो आज की तुमची जागा कुठं आहे. तर डोक्यावर जागा महिलांची नाही, नवऱ्याची बी नाही, बायकोची पण नाही. तर डोक्यावर जागा कोणाची आहे? हे डोकं केवळ आणि केवळ आपलं डोकं फक्त तथागता पुढे झुकलं पाहिजे, म्हणून डोक्यावर जागा आहे Buddha ची. डोक्यावर जागा कोणाची आहे? Buddha ची. आणि खांद्यावर जागा आहे माता पितांची. खांद्यावर बायको नाही बसवली पाहिजे, नवरा नाही बसवला पाहिजे. खांद्यावर जागा आहे माता पितांची. डोक्यावर जागा Buddha ची, खांद्यावर जागा माता पितांची, आणि हृदयात जागा आहे पती पत्नीची. पत्नीनं हृदयात जाऊन बसलं पाहिजे, डोक्यावर नाही बसलं पाहिजे. तुम्ही जर डोक्यावर बसल्या तर हृदयात दुसरंच येऊन बसते कोणी बी, मग लय अवघड आहे. मग रडत बसतात, माय काय झालं, मग तुम्हाला सांगितलं होतं तिथं बसा जाऊन, तुम्ही काय वर बसले इकडे, आपली जागा द्यायची सोडून ती रिकामी जागा, मग रिकामी जागा भरा जोड्या लावा, असं होते मग. हाय का नाही अवघड काम आहे का नाही? म्हणून इतकी साधी गोष्ट आहे की डोक्यावर जागा Buddha ची, खांद्यावर जागा माता पिताची, हृदयात जागा पती पत्नीची, आणि डोळ्यात जागा मुला मुलींची. मुलं मुली डोक्यावर नका बसू आणि खांद्यावर बी नका बसू, कारण मुलं मुली जर डोक्यावर बसवली तर Buddha कुठे ठेवा, आणि खांद्यावर बसले तर मायबाप कुठे ठेवा. आणि ज्याच्या डोक्यावर Buddha नाहीत, खांद्यावर मायबाप नाही, त्या घराची प्रगती होत नाही. थोडे दिवसपर्यंत होती पण चिरकाल होत नाही, पिढ्या पिढ्या होत नाही. म्हणून पिढ्यान पिढ्या आणि चिरकालपर्यंत तुम्हाला प्रगती व्हायची असेल तर Buddha डोक्यावर ठेवा, खांद्यावर मायबाप ठेवा, आणि हृदयात पती पत्नी ठेवा, आणि डोळ्यात मुलं मुली ठेवा. डोळ्यात म्हणजे असं काय धरायच्या डोळ्यात नाही घालायची लेकरं, डोळ्यात जागा म्हणजे या डोळ्याने नेहमी ठेवायचं की एका डोळ्याने मुलांना धम्माचं शिक्षण द्यायचं आणि दुसऱ्या डोळ्याने चांगलं क्वालिटीचं शिक्षण द्यायचं. या दोन गोष्टी जर मुला मुलीत केल्या तर त्यांचं मंगलच होते. म्हणून मुलांची जागा आहे डोळ्यात. नेहमी लेकरावर लक्ष राहू द्यायचं की चांगलं शिकतंय का आणि चांगले धम्माचे संस्कार आहेत का. हे दोन गोष्टी रामजी बाबाने त्यांच्या घरामध्ये दोन आसनं टाकून ठेवले होते भीमबाबासाठी. रात्री तीन वाजताच रामजी बाबा तीन वाजताच बिचारे उठायचे आणि बाबासाहेबांना तीन वाजेपर्यंत जागायचे आणि बाबासाहेब तीन वाजता उठून द्यायचे. तीन वाजेपर्यंत जागणारा रामजी बाबा होता, म्हणून आपल्या या सर्वांचा कोटी कोटीचा हा भीम बाबा बनला. त्यांनी दोन आसनं टाकले होते रामजी बाबांनी. एक आसन होतं विद्येचं आसन आणि दुसरं आसन होतं धम्माचं आसन. कबीराचे दोहे म्हणायला लावायचे बाबासाहेबांनी तिथे बसून.